Hi guys, this is Sanyukta and Kaira from DangDelicious. Welcome to our new vlog. Currently Kaira is too mesmerized with my earrings. आपण आता कुठे जातोय? हा, आणि अजून कोणती मावशी आहे? अदिता मावशी. सो आम्ही आता जातोय कायराच्या टू फेवरेट मावशीकडे, ऐरोलीला.
हा, गरमी आहे मस्त, व्हेंटिलेशन चालू केलं, थंड वाटतं आता.
हो, रोहनला सगळे सगळे पर्क्स एन्जॉय करतोय तो न्यू कारचे.
नवीन नवीन आहे तो.
सगळं हे प्लास्टिक त्याने काढून टाकलंय सीट्स. त्याला मी सांगितलेलं नको काढू, तरी त्याने प्लास्टिक काढून टाकलंय.
तुझं पण काढलं मी, तुला पण थंड वाटायला पाहिजे.
बरं, आज मी कायरासोबत मागे बसली आहे. तिला नको होता मी पुढे बसलेलं, तिला तिच्यासोबतच बसलेलं हवं होतं. आणि एवढी जागा आहे आमच्याकडे गाडीमध्ये, पण तिला इथेच बसायचंय आणि तिला असंच बसायचंय. आणि मी चप्पल काढून हवंय, मी मांडी घालून बसायला हवंय, कारण तिला असं बसायचं. आता आम्ही थोडासा एक डिटूर घेतोय. आम्ही जात तर होतो माझ्या काकांकडे, पण रोहनचा कॉलेजचा फ्रेंड पण इथेच राहतो, हर्षद, आणि त्याचा बेबी आहे. कायरापेक्षा I think one and half इयर्सने मोठा आहे, सॉरी लहान आहे, वन अँड हाफ इयर्सने लहान आहे. त्यांच्याकडे बेबी आहे, म्हणून लगेच स्वीट शॉपमध्ये त्याचा फोन आला आणि लगेच रोहनने यू टर्न घेतलाय. आणि आता स्वीट शॉपमध्ये गेली मी, आणि कायराला पण बलून हवा होता. मग आता दोघांसाठी बलून्स घेतलेत, तर गाडीमध्ये जाणार आहे. आणि कायराने जर मला प्रॉपर कोणता कलर आणायचा आहे हे पण मला तिने सांगितलं. तिला पर्पल कलर हवा होता ना. Purple is the new favourite, purple is the new pink for her. आता हे घेऊन आम्ही त्याच्याकडे जातोय. कोणाचे बलून आहे? टेक.
Bubble bubble
<laughs> Purple purple. Rohan घेऊन चाललाय बलून, रोहननेच धरलाय मस्त. कायराला हा पण हवाय.
अच्छा, असं आहे का?
कसा होता बलून आणल्यावरती, कसं झालंय? अरे वा, अरे वा. कायरा तर एकदमच रमली आहे. आता तिला आम्ही नकोय, आता चालेल आम्ही गेलो तरी. फ्लावर दाखव ना मला.
दाखव.
कोणी दिला तुला?
कायरा
केवढं बिग गिफ्ट आहे.
ते माझं आहे.
हा. आता आपण एक जागा.
कायरा दिसत नाही गिफ्ट मध्ये. कायरा वरती आहे. अरे उभी राहा, मला दिसत नाही तू.
काय आहे याच्यामध्ये बिल्लू?
मी सांगू,
काय आहे त्याच्यामध्ये?
Very difficult to guess.
म्हणूनच सांगू तू.
पार्टी पूपर.
अरे ते
हेल्प कर तू, तिची हेल्प कर.
Shape बघूनच कळतंय की तो
अगं तिला पण
ती बघ ना, तिला मजा येते. हा,
हा येल्लो वाला सॉफ्ट आहे.
ओ my God,
याला गाडीतच ठेवा, याला गाडीतच ठेव, घरी जाणार नाही.
आता मी हेच बोलणार होते. अरे बापरे, काय ना तुझ्या एवढाच आहे तो, तुझ्यापेक्षा मोठा आहे अगं.
मॅचिंग पण आहे.
क्युटी.
अरे मॅचिंग आहे तुला. चेक करते. आली ना
रोहनला जास्ती आवडलाय. हा ना,
तू आणि मी दोघांनी बनवलाय एवढा.
चिवडा मिसिंग आहे, त्याचा धरला
चांगला
ते विसरले.
कमी बनवलंय का? नाही द्यायचंय का? संपत आलाय का?
काय चालू आहे?
ए, हिचं नाव काय आहे सांग.
कुठे आहे? हे कोणाचं गिफ्ट आहे? हे कोणाचं गिफ्ट आहे? अय्यो, काय ना याच्यामध्ये? तुला माहितीये का
ए, कायरा कुठे गेली?
कायरा, त्या काकू आजीने माझ्यासाठी काय बनवलंय? वडा बनवलाय, वडा सांबार. काकूंनी खूप मस्त वडा सांबार बनवलाय आमच्यासाठी. कायरा, तू काय खाणार आहेस याच्यातलं?
वा, वडा सांबार, मेदू वडा सांबार.
किती किती वडा खाणार आहेस तू? हा वाला खाणार आहे? ओके फाईन, ये बस खाली बस. हा, मी शेअरिंग करते तुझ्यासोबत, बसा.
मी करू का शेअरिंग तुझ्यासोबत? हा.
तू राजाच्या बाजूला बस आणि मग तुझ्या बाजूला बस.
ओके, तू डॅडाच्या बाजूला बस, मी तुझ्या बाजूला बसते.
ना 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 बोलत्या बावल्या, बोलत्या बावल्या आणले.
चल बाय कर त्यांना.
बाय.
लाईट लावली.
लाईट लावली. Wow.
Bye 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 bye.
Bye bye bye. Daddy do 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 daddy do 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 do
मावशी शार्क. भयंकर पाऊस आलाय, केवढा जोरात गडगडतय आणि डेंजरच वारा सुटलाय. पणत्या पण लागत नाहीये दादा, एवढा वारा आहे आज. The rain gods are too happy, they are blessing us. लक्ष्मीपूजनाचा setup ready आहे. काय रा, तू बाप्पा करायला आली आहेस का? रोहन पूजा करतोय आणि कायरा त्याची असिस्टंट आहे आज. कायरा त्याला हेल्प करायचा खूप प्रयत्न करते.
काय रे तिथं इथे ठेव.
हा, त्या डॅडाला एक एक दे.
हा, पावसाने माझा मूड खराब केला.
नाही नाही,
हा
हा तिथे थांब तू डॅडा सोबत.
हा, आणि तू गोल गोल फिरव. बाप्पाला ओवाळ. मला नको ओवाळू, बाप्पाला ओवाळ. हा, तू नको गोल गोल फिरू. लो नमो करा.
चल आता आरती करायची. ओके.
हम्म हम्म.
सुख करता दुःख
दुःखहर्ता वादा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. लांबून घे.
काय रो आरती घ्या.
हम्म.
गुड. हा नाही हे घ्या.
हम्म. लागलं. अच्छा, ये ये ये.
काय लागलं?
कोणती हवी आहे तुला? ही फ्लावर वाली हवी आहे. ओके, ये इथे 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 बसू आणि खा.
मला नंतर मी तुला हे नंतर देते.
थांबा. हा, this is your right hand, right? Okay, केला. हम्म. दे, असे दे बघ. हा, आता नमो कर. हा, नमो कर, छान छान नमो कर.
आईज क्लोज करून कर.
हम्म. केले का? हम्म. ओके.
डोकं कोण टेकवणार मागे?
हळू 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 हा, हळू.
हा
हम्म. ओके, आता काय करायचं?
आता काय प्रसाद?
असं
प्रसाद कोणाला विचारलास तू?
लगेच प्रसाद. बरं, ये. हा, ये. हम्म. पूजा झाली की स्वतःच लगेच प्रसाद घेते.
शानी तू ऍक्च्युली सगळ्यांनी दिलं पाहिजे काय रा? दे शेअरिंग कर, दे थोडा शेअरिंग दे ग मिमी. तुझ्याकडे अजून आहे ना?
ते एकच होता माझ्याकडे चॉकलेट फ्लावर.
दादूला देणार? आई शपथ. आणि डॅडाला याला हाताला लाग, तो पण गेला परत. तो पण तो चिकटलेला पण आला नाही परत. इकडे बघ, गपचूप गपचूप
बदमाश.
बदमाशा, हा बदमाशा ग, लपून लपून कसं खाते. हा.
ए काय साडी दाखव ना तुझी.
चाल चाल. ती बघ, ती बघ, ती बघ, तो अक्षय काका आलाय.
देशी गर्ल.
कायरा
काय रू, हॅपी दिवाळी.
ती तुझ्यासाठी काहीतरी आणायला गेलीये, थांब.
अरे ती मिठाई ढापते, मिठाई ढापते. हा मिठाई आणायला गेली तुझ्यासाठी. थांब,
एकच जाऊ दे, सोड. छी, जा.
चालता नाही तिला मध्ये.
इथून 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 पकडायचं.
<laughs>
हम्म.
काय रू,
हम्म.
Right hand.
हा दे दे दे.
thank you, happy Diwali.
Happy Diwali बोल त्याला. तुला पण करायचंय?
तिचं तिकडे कर.
पाय नाही बिल्लू, हातच. पाय फक्त कारवरती करायचे असतात, इथे हात करायचे.
हा तो दुसरा हँड. हा थांब काय रा. हा काय रू, आता आपल्याला कसं करायचं, हात क्लोज. हा
हम्म.
उचल.
<laughs>
हा मस्त.
वाव, काय रे ते बघ.
काय रे, go wash your hands now.
Normal एक फोटो काढायचा आहे, त्यासाठी एवढी स्ट्रगल आहे. ती तयारी पण खराब झाली आहे तोपर्यंत. LaxmiPujan तर झालंय, आता बॅक टू रियालिटी. आता एवढी सगळी पूजा वगैरे झाल्यावरती ऑफकोर्स एनर्जी नाही आहे परत जेवण बनवण्यासाठी. सो फूड तर ऑर्डर केलं आहे, बट ऑब्व्हियसली आज सगळे लोकच बाहेरून ऑर्डर करतायत. भयंकर फटाके आहेत. सो आज एवढे लोक बाहेरून ऑर्डर करतात म्हणून ऑर्डर प्लेस करतानाच आम्हाला सांगितलं गेलं आहे की एका तासाच्या वरती तर लागणार आहे. That is the that is a tat for the delivery of the food. बघूया आता. I am hoping की थोडंसं तरी लवकर येईल. फार भूक लागली आहे, नाश्ता पण नाही केला आहे आज.
घ्या, भिजून ते भिजून घ्यावं लागेल.
<laughs>
अशी आज तर पटायला असते.
हा हा त्याला भेटते ना फ्रेंड. सगळे खाली भेटले आणि आम्ही फटाके फोडायला जातोय निरंजनकडे. हे मॅडम ज्याचा आता झोपली असती घरी, आज फुल ऍक्टिव्ह आहे.
का नाही होल होणार?
आणि आग पण लागलेली.
कपड्यांना होल होणार ना. अरे होल झाला.
वरती बघा.
तोंड लावून आपली मेणबत्तीच पेटत नाही, कधी पेटणार? पेटली पेटली.
पेटले.
लोकांचे पिशा संपले.
एवढा जवळ लावलं.
ते हातात पडला. वेळ आहे तो माझ्या हातात पडला. काय मी तुला वाचवलं.
ए तुझा पल्लू अगा.
हे ऐक ना,
ए
नावली ना माझं, नावली ना, ए माझं नावली. अरे ए त्याला होल पडला बघा फटाक्याच्या पिशवीला. ए फटाक्याच्या पिशवीला होल पडलाय तो बघ. होल नाही, डायरेक्ट गुलबर्गा पडली पहिले. अरे हे आपलेच आहेत, ते वाजवत आहेत.
पोलीस आले थांबवायला.
काका हे दोघात नाही, तिघात ते वाजवत आहेत. ही मुलगी जास्त वाजवते. तो तिच्या अंगावर चक्र टाकतोय.
पोलीस काका आले थांबवायला आणि पोरं इतकी बदमाश आहेत, त्यांच्यावर लावतायत सगळी.
ही दोन पोरं आहेत ना तीच आहेत.
सांगा मला शो बघणार.
ऐकली काका दोन फटाके.
दोघी अपोजिट डिरेक्शन मध्ये धावत आहेत. Dad's on daddy duty. So guys, मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.